पाणी या बावीस पैकी बावीस गावाला अध्यक्ष महोदय भेटलं पाहिजे कारण या गावाच्या पिढ्याना पिढ्या दुष्काळात गेल्या आमच्या कधीतरी शिंगुर्णी बचेरीला आमच्या असणाऱ्या कोथळे फरतरी भाम गारवाड मगरवाडी पठाण वस्ती तरंगफोळ या सगळ्या गावाला हक्काचं पाणी भेटलं पाहिजे अध्यक्ष महोदय याच्यासाठी मी पहिल्या अधिवेशनापासून संघर्ष करतो अध्यक्ष महोदय सगळ्या सिंचन प्रकल्पाची अवस्था थोड्याफार प्रकरण अशीच आहेस वर्ष आपण ते काम सुरू करू शकलो परंतु त्या अध्यक्ष मोदय पुण्यात जात नाही मतदारसंघातील माझे आमदार आम सतपुते असतील त्यांनी सुद्धा सातत्याने या विषयाचा पाठपुरावा केला यासाठी त्यांना धन्यवाद दिले पाहिजे की त्यांच्या प्रयत्नामुळे उपलब्ध झालेलं आहे पाण्याच्या प्रश्नामध्ये अध्यक्ष मोदी काही राजकीय भिन्नता जरी आपली काय असली तर पाण्याच्या प्रश्नामध्ये आपण एक परंतु यापूर्वी पाणी देण्याची मानसिकता आपल्या तालुक्यामध्ये तालुक्याला नव्हती म्हणून तर हे इतक्या वर्षी लांबलं सगळं मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या निमित्तानं धन्यवाद हो द्यायचे की त्यांनी खरं म्हणजे हा पहिल्यांदा शेड्यू घेतला